A wonderful and colorful event, the Fancy Dress Competition.
This event brings out the creativity and imagination in each child.
Today, our little young stars will mesmerize us with their costumes and performance, showcasing the imagination of our tiny tots from the pre-primary classes.
लहान मुलांमध्ये आपल्या भारतीय संस्कृतीचे मूळ रुजावे व भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी लढा दिला अशा थोर व्यक्तींच्या बद्दल आदर सन्मान वाढावा, याचसोबत जे मोठे मोठे लीडर होऊन गेले त्यांच्याबद्दल माहिती मिळावी व लहान मुलांमध्ये एक स्टेज डेअरिंग यावं, यासाठी सेंट मेरी हायस्कूलने आज केजी 1, केजी 2 व नर्सरीच्या विद्यार्थ्यांसाठी फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आयोजन केली होती. या आयोजनामध्ये principal sister Bridget, father Sanjay Bodak, manager sister Rita, pre primary incharge यांनी मार्गदर्शन करत फॅन्सी ड्रेस व इतर स्पर्धा सेंट मेरी स्कूल का आयोजन करते याबद्दल प्रकाश टाकला. या कार्यक्रमासाठी जज म्हणून लाभले होते डॉक्टर सपना पेन्शनवार, रेश्मा लोखंडे, ताटेवार मॅम इत्यादी.
नवीन आत्मविश्वास निर्माण होतो.
याचसोबत कार्यक्रमाच्या आयोजनासाठी अर्चना केडिया यांनी सहभाग नोंदवला होता.
त्याबद्दल मी आपल्या सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो.
कार्यक्रमाचे सूत्रसंचलन स्कूलच्याच दोन विद्यार्थ्यांनी उत्तमरित्या केले. याचसोबत कार्यक्रमाची प्रास्ताविक फादर संजय बोडक, मॅनेजर यांनी केले व आभार प्रदर्शन प्रिन्सिपल सिस्टर ब्रिजेट मॅम यांनी केले. कार्यक्रमामध्ये लहान लहान बालक पोलीस, आर्मी अशा भूमिकेत तर दिसलेच, तर लहान चिमुकल्या यांचा कल राधा बनण्याकडे होता. काही मुलांनी तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा रोल केला, तर काही कोळी, पुष्पाराज असे वेगवेगळ्या भूमिका करताना विद्यार्थी आपल्याला दिसले. अशाच नवीन व चांगल्या बातम्यांच्या अपडेटसाठी व कल्चरल ॲक्टिव्हिटीसाठी, इतर घडामोडींसाठी आमच्या इनसाईड स्टोरीला चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी रेश्मा शिंदे. पाहत रहा inside story.
My class KG1.
Morning. Hello friend, good morning. My name is Divya. I am studying in KG1. I am an Indian mother. Thank you.
Lakshita.